नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याची एकदम मऊ सुटसुटीत अशी खिचडी बनवणार आहोत. खिचडी ही प्रत्येक उपवासाला आपल्या घरामध्ये बनवलीच जाते, पण बरेच जणांची खिचडी ही चिकट बनते. तर चिकट खिचडी बनवू नये म्हणून काही खास टिप्स वापरून आज आपण खिचडी बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. खिचडी बनवून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण साबुदाणा भिजत घालूयात. तर पहा, इथे एक मी भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये मी 2 वाटी साबुदाणा घेते. यानंतर याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि आता हो साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. तर पहा, साबुदाणा धुवून घेत असताना असं हलक्या हाताने घ्यायचा आहे, खूप जोरात चोळून चोळून साबुदाणा धुवायचा नाही. असं साबुदाणा धुतल्यानंतर आता याच्यातील पाणी काढून घेते. इथे पहा, मी दोनदा साबुदाणा पाण्याने धुवून त्याच्यातील पाणी काढून घेतलंय. आता याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घालते आणि थोडंसं मिक्स करून घेऊयात. पहा, हाताने जर बघाल तर एवढंसं पाणी येतंय आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता हो साबुदाणा रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचा आहे, तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि रात्रभर साबुदाणा भिजून देऊयात. दुसऱ्या दिवशी सकाळी पहा, साबुदाणा छान असा भिजलेला आहे. पहा, अगदी मोकळा असा झालेला आहे आणि छान भिजला सुद्धा गेलेला आहे. हे पहा, आता हो सगळा साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे. तर पहा, चमच्याच्या साहाय्याने मी तो मोकळा करून घेते आणि पहा, अगदी खाली सुद्धा साबुदाणा चिकटलेला नाहीये, छान असा मोकळा झालेला आहे. खिचडी बनवण्यामध्ये ही सुद्धा फार महत्वाची स्टेप असते. साबुदाण्यामध्ये खूप जास्त पाणी झालं तर साबुदाण्याची खिचडी ही चिकट बनते, त्यामुळे पाणी सुद्धा याच्यामध्ये अंदाजानेच घालायचंय. इथे पहा, सगळा जो साबुदाणा आहे तो मोकळा करून झालाय. याचबरोबर इथे पहा, मी एक मोठा बटाटा बारीक चिरून घेतलाय. पहा, अशा प्रकारे बारीक चिरून घेतलाय बटाटा. इथे मी बटाटा अगोदर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि नंतर तो बारीक चिरून घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे पातळ काप करून घेतलेले आहेत त्याचे. यानंतर पुन्हा एकदा बटाटा स्वच्छ पाण्याने धुवून त्याच्यातील पाणी काढून घेतलंय आणि याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. बटाटा चिरल्यानंतर नेहमी तो पाण्यामध्ये ठेवायचा, नाही तर काळा पडू शकतो. पहा, अशा प्रकारे अगदी पातळ चिरून घ्यायचा आहे. खिचडी बनवून घेण्यासाठी इथे पहा, एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल घातल्यानंतर तेल गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये 1 चमचा बारीक वाटलेली मिरची घालायची आहे आणि ही वाटलेली मिरची आता तेलामध्ये परतून घ्यायची. इथे पहा, मी बारीक वाटलेली मिरचीच डायरेक्ट तेलामध्ये घातलेली आहे. तुम्ही जर जिरं उपवासाला खात असाल तर अगोदर जिऱ्याची फोडणी द्यायची आणि नंतर याच्यामध्ये वाटलेली मिरची घालायची. इथे आता वाटलेली मिरची परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये बटाट्याचे काप घालून घेऊयात. तर पाण्यातून पूर्णपणे निथळून हे बटाट्याचे काप आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे. याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घालायचं नाही, कारण हो जो बटाटा आहे तो आपण वाफेवरती शिजवून घेणार आहोत. आता पहा, सगळा बटाटा घातल्यानंतर तो आपण या तेलामध्ये मिरचीमध्ये छान परतून घ्यायचा आहे.
थोडासा परतून झाल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. मीठ इथे पहा बटाट्याच्या अंदाजानुसार घालायचे, कारण खिचडीमध्ये आपण दुसरे मीठ घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचा आहे बटाटा आणि जसं की मी सांगितलं याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घालायचं नाही, वाफेवरतीच हो बटाटा आपण शिजवून घेणार आहोत. तर मिक्स केल्यानंतर आता कढईवरती झाकण ठेवूयात आणि बटाटा शिजवून द्यायचा आहे. इथे पहा थोड्या वेळानंतर आता मी या कढईवरचं झाकण काढते आणि बटाटा पुन्हा एकदा छान परतून घ्यायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. तर पहा इथे बटाटा छान असा शिजला गेलेला आहे आणि तो छान वाफेवरती शिजवून घेतलाय. बटाट्याच्या फोडी अगदी पातळ करायच्या, म्हणजे तो वाफेवरती अगदी पटकन शिजला जातो, त्यामुळे अगदी पातळ अशा फोडी करून घेतलेल्या होत्या. इथे आता बटाटा हा तर छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालून घ्यायचा आहे. तर पहा इथे आपण साबुदाणा मोकळा करून घेतलाय आणि तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. साबुदाणा घातल्यानंतर लगेचच याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथे मी 1.5 वाटी शेंगदाण्याचं कूट घालतीये. शेंगदाण्याचं कूट बनवून घेण्यासाठी मी शेंगदाणे अगोदर छान भाजून घेतलेले होते. शेंगदाणे भाजल्यानंतर ते थंड करून घेतले आणि नंतर ते मिक्सरला बारीक करून घेतले. तो शेंगदाण्याचा कूट इथे मी 1.5 वाटी वापरलेला आहे. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. साबुदाणा परतून घेत असताना सगळ्यात अगोदर तो आपण फास्ट गॅसवरती परतून घ्यायचा. तर आता मी गॅस फास्ट करते आणि हो साबुदाणा परतून घ्यायचा आहे. पहा इथे शेंगदाण्याचा कूट जो आहे तो बऱ्याच लोकांना कमी आवडतो खिचडीमध्ये किंवा जास्त आवडतो. मला शेंगदाण्याचा कूट हा खिचडीमध्ये जरा जास्तच आवडतो, त्यामुळे मला पहा इथे थोडंसं कमी वाटतोय, त्यामुळे मी आणखीन याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घालतीये आणि आता पुन्हा एकदा साबुदाण्याची खिचडी परतून घ्यायची आहे. इथे पहा थोडा वेळ परतल्यानंतर साबुदाण्याची खिचडी परतत आलेली आहे. आणखीन थोडीशी याला परतून घ्यायची आहे. आता गॅस हा मिडियम करायचा आहे आणि मिडियम फ्लेमवरती आता परतून घेणार आहोत. थोडा वेळ आता मिडियम फ्लेमवरती परतून घेऊयात. चला तर इथे आता पहा खिचडी छान अशी परतून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि छान अशी सुटसुटीत झालेली आहे. पहा साबुदाण्याचा एक सुद्धा दाणा एकमेकाला चिकटलेला नाहीये आणि मस्त अशी सुटसुटीत खिचडी झालेली आहे. पहा खिचडी जी आहे ती गरमागरमच खायला छान लागते, तर पटकन आपण सर्व करून घेऊयात. इथे सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी सुटसुटीत अशी खिचडी झालेली आहे. ज्या पद्धतीने आज मी खिचडी बनवलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा, तुमची खिचडी अजिबात चिकट बनणार नाही आणि ती खूप चवदारच बनेल. चला तर इथे आपली साबुदाण्याची मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत अशी खिचडी तयार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.